ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातला आहे. पावसाच्या धुमाकूळाबरोबर जी रस्त्यांची अवस्था झाली ती अत्यंत दयनीय आहे आणि ती अशी आहे की रस्त्यातून खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच लोकांना कळेना. सातारा शहरात त्याहूनही परिस्थिती वाईट आहे. कुठल्याही रस्त्याला जा, खड्ड्यांचा सातारा असं नाव केलं तर ते काय वावगं ठरणार नाही, कारण कुठल्याही रस्त्याला गेलं तर छोटे मोठे अपघात छो म्हणजे जायबंदी होणं ह्या प्रकार सतत सुरू आहेत. याबाबत नगरपालिका प्रशासनानं मध्यंतरीच्या काळात थोडेसे खड्डे मुजवण्याचं काम केलं, पण ते खड्डे पुन्हा उचकटले गेलेले आहेत आणि उलट जास्त प्रमाणावर खड्डे आता साताऱ्यात दिसत आहेत. सातारा नगरपालिकेनं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा खड्डे भरण्याचं युद्धपातळीवर काम करावं. हे जर पाहायला गेलं तर शिवराज पेट्रोल पंपापासून जे सुरुवात होते, शिवराज पेट्रोल पंप असेल, पुढं गेलं तर दोन सामाजिक कार्यकर्ते आहेत, एक संग्राम बर्गे आणि दुसरे फिरोज पठाण, यांच्या कार्यालयाच्या परिसरातच मोठे मोठे खड्डे पडलेत. तिथून आलं तर पेंढारकर हॉस्पिटलच्या हॉस्पिटलच्या तिथंही तीच परिस्थिती आहे. पुढं वाय सी कॉलेजच्या पर तिथंही तीच परिस्थिती आहे. त्याच्यानंतर पोळे नाक्याच्या जवळ रूप समीर किंवा सकाळ जे दैनिक सकाळचं ऑफिस कार्यालय आहे त्याच्या समोरचा परिसर आहे, त्या सगळ्या परिसरात खड्डे पडलेत. सातारा शहरातली अवस्था ही अत्यंत वाईट आहे. लवकरात लवकर खड्डे, हे पाऊस कधी उघडतोय त्याच्यावर खड्डेमुक्त सातारा होतोय कधी याची सातारकर वाट बघतायत. कारण रोज उठून अपघाताला निमंत्रण देणं किंवा घरातून बाहेर दु दुचाकीवरून पडलेला माणूस घरी सुखात परत येईल का नाही याची शंका आज सातारकरांना यायला लागली. लवकरात लवकर प्रशासनानं याबाबतची कारवाई करावी एवढीच एक माफक अपेक्षा आहे. कारण सातारकर जास्त अपेक्षेवर राहत नाहीत, त्यांना फक्त विद्युत लाईट म्हणजे लाईट, रस्ते आणि पाणी ह्या तीन गोष्टी मिळाल्या तरी समाधानी असतात. त्यातला पाणी आणि विद्युत पुरवठ्याबाबत सातारकर समाधानी आहेत, पण रस्त्याच्या बाबत मात्र साताऱ्यात मोठा असंतोष आहे आणि त्यासाठी प्रशासनानं काय जे करायचं आहे, समजा असाच जर पाऊस राहिला आणि जर गणेशोत्सव आला तर फार मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागेल, कारण रस्त्यावर पडलेले गणेशोत्सव मंडळांचे जे मंडप आहेत त्याला पार करून जाताना जर खड्ड्याचं सा साम्राज्य असेल तर फार मोठ्या अडचणींना प्रशासनाला आणि सातारकरांना सामोरं जावं लागेल. साताऱ्यात काही रस्ते या पावसाळ्यापूर्वी केलेले आहेत आणि त्या रस्त्यावर सुद्धा खड्डे पडलेले आहेत.